Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. गोविंदपुरा भागातील सुरू असलेले रस्त्याचे काम नगरसेवक asifsultan यांनी पाडले बंद. महानगरपालिकेचा गलथान कारभार उघड. mukundnagar उपनगरातील गोविंदपुरा भागात भर पावसात निकृष्ट दर्जाचे डांबरीकरणाचे काम सुरू होते. काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे व कोणतीही परवानगी नसताना काम सुरू असल्याची माहिती नगरसेवक asifsultan यांना नागरिकांनी दिली. asifsultan हे कामाची पाहणी करण्यासाठी गेले असता संबंधित ठेकेदार व पालिका कर्मचारी व अधिकारी यांना संपर्क केला असता उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. सदरील कामाला कोणतीही वर्क ऑर्डर नसल्याचे नगरसेवक asifsultan यांचे म्हणणे आहे. नगरकरांचा पैसा पाण्यात जात असल्याने नगरसेवक asifsultan हे चांगलेच संतापले. यावेळी asifsultan यांनी त्यांच्या विरोधात आयुक्तांना समर्थन देणाऱ्यांनाही प्रत्युत्तर दिले. गोविंदपुरा भागात वाही राहतात, जिहादी नाही. समर्थन देणाऱ्याची कीव येते, असे सुलतान म्हणाले. आज आपण रस्त्याचं काम हे बंद पाडलं, त्याचं कारण काय?
आज या ठिकाणी दिनांक 3 ऑक्टोबर आज रोजी आम्ही इथून जात होतो, तो इथं भर पावसात डांबरीकरणाचं काम सुरू झाला. महापालिका प्रशासनाचा गलथान कारभार, पैशाची लूट इथं आज परत एकदा सिद्ध झाली, परत एकदा सिद्ध झाली. कारण आम्ही काही दिवसापूर्वी प्रशासन जे माझ्या निवेदनाला स्टंट म्हणत होते, अद्यापपर्यंत त्यांनी माझ्या पत्राचं उत्तर दिलेलं नाही. आणि आमचा जे महाराष्ट्र नगरोत्थान महाअभियान राज्यस्तर 2023-24 हे काम जे आमच्या महापालिकेच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने जे निधी दिला आहे, तर त्यामध्ये जे गोविंदपुरेचं एक काम आणि CIV सोसायटीचं प्रभाग क्रमांक 3चे हे दोन काम होते, ते अद्यापही सुरू झालेले नाही. पण आज आम्ही जेव्हा पाहिलं इथं, तर सदर काम कॉन्क्रिटीकरणचं आहे. पण महापालिकेला इथं एवढी अर्जंट काय गरज पडली होती का इथं येऊन डांबरीकरण भर पावसात नागरिकांचे पैशाचा नुकसान करायची, आम्हाला काही कळत नाही. मी इथं संबंधित जे कामगार होते त्यांना विचारलं तर कोणत्या वर्क ऑर्डरचे अनुसार आपलं काम चालू आहे. तर मी संबंधित ठेकेदाराला संपर्क केला, तर संबंधित ठेकेदारांनी मला सांगितलं की कोणताही काम मंजूर नाही आहे, काय नाही आहे, हे फक्त आम्ही ते गुरुद्वाऱ्यासाठी जाण्यासाठी आम्ही पॅचिंग करतोय. भर पावसात पॅचिंग म्हणजे पूर्ण एक लेअर मारतायत ते आणि आपल्या पैशाचं नुकसान करताय, कोणती मंजुरी नसताना, कोणती वर्क ऑर्डर नसताना. मग मी शहर अभियंत्याला संपर्क करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. मग मी ज्युनियर अभियंता, ज्युनियर इंजिनियरला बल्लाळ साहेबाला कॉल केला. मग त्यांनी मला सांगितलं का आपण मी म्हटलं त्यांना का जे आपला नगरोत्थानचं काम सुरू करायचं होतं ते अद्यापही सुरू झालेलं नाही ना, हे कोणतं डांबरीकरण तुम्ही करू राहिले? तर ते म्हटलं ते मंजूर असेल, वर्क ऑर्डर असेल. मग त्यांना मी म्हटलं ते वर्क ऑर्डरची कॉपी मला टाका जर मंजूर असेल तर.
तर ते काही त्याचं उत्तर समाधानकारक उत्तर देऊ शकले नाही. त्यानिमित्ताने नागरिकांचा पैसा जे वाया जातोय ते हे प्रशासनाचा लोकांना फसवण्याचा प्रकार आहे. ते इथपर्यंत जे हे डांबरीकरांची एक लेअर मारून लोकांना येड्यात काढणार आहे. जे नगरोत्थानचं जे काम आहे ते 3 कोटीच्या आसपासचं आहे, 2.75 ते 3 कोटीच्या आसपासचं जे काम आहे ते कॉन्क्रिटीकरणचं आहे. जे शहरामध्ये जे 24 कामं चालू आहे, 22, तर त्याच्यासारखं काम आहे. ते काम झाल्यावर कमीत कमी 25 वर्ष इथं कामं करायची गरज पडणार नाही. मोठं कॉन्क्रीट आहे, मोठं थिकनेसचं कॉन्क्रीट आहे. परंतु हे प्रशासन 3 नंबर प्रभाग क्रमांक 3ला वारंवार वेठीस धरत आहे नागरिकांना. आणि एवढी काय गरज पडली का त्यांनी डांबरीकरणाची एक लेअर मारायची भर पावसात? जाणून बुजून लोकांना येड्यात काढण्याचा प्रयत्न चालू आहे. आम्ही हे कदापि सहन करणार नाही. प्रशासन नागरिकांना वेठीस धरत आहे आणि लोकांना येड्यात काढून ते नगरोत्थानचं काम न होऊ देण्यासाठी जे मंजूर आहे त्याच्यासाठी हे प्रयत्न चालू आहे. आम्ही हे कदापि सहन करणार नाही. आम्ही नागरिकांसह हे आंदोलन, मोठं आंदोलन उभारू, हे आम्ही पूर्वीही सांगितलेलं आहे. हे पालिका आयुक्त ह्याला जबाबदार आहे. त्यांनी कुणाच्या कुणाच्या आदेशाखाली हे काम सुरू करायला लावलं? पॅचिंगला आमची हरकत नाही, तुम्ही पॅचवर्क करा. आमचे गुरुद्वारेत काही कार्यक्रम असेल तर पॅचवर्क करा लोकांना जाण्यासाठी. परंतु जर हे त्यांनी पूर्ण लेअर मारली तर नंतर त्यांचं म्हणणं हे असेल का हे काम झालेलं आहे, इथं काम करायची गरज नाही, परंतु हे निधी परत जाईल. जे 2.75 ते 3 कोटीचा जे गोविंदपुरा रस्त्याचा निधी आहे ते त्यांना खर्च करायचा नाही, त्यांना हे काम होऊ द्यायचं नाही. याच्या मागे त्यांची ही षडयंत्र आहे. आपण हे इकडचे नागरिकांनाही त्याचं आपण विचारू शकता.
काही दिवसापूर्वी आपल्या विरोधात व काही नगरसेवकांनी आयुक्तांना समर्थन दिलं, त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया?
मी काय त्या बाबतीत आता ते सगळे माझे सहकारी आहेत, माझे सिनियर आहेत, त्या बाबतीत मी काही सांगू शकत नाही. पण त्यांनी जे शब्द वापरले जिहादी, तर मला अशा विचारांची क्यू येते. कारण मला नाही वाटत गोविंदपुरात कोणता जिहादी राहतो. इथं वाही राहतात, इथं आता मोठमोठे लोक आहे, रोहिडा आहेत इथं. आता आता मी काय सांगायचं, आपण पाहू शकता 70% इथं लोकसंख्या इतर समाजाची आहे. गोविंदपुरा भागात एक मोठा गुरुद्वारा आहे, 3 ते 4 मोठमोठी मंदिरे आहेत. इथे इतर समाजाचे लोक गुणागोविंदाने राहतात. जर हे लोक तुम्हाला जिहादी वाटत असेल तर अशा विचारांची मला कीव येते आणि असे शब्द वापरणे योग्य नाही. मी त्या बाबतीत जास्त काही बोलू शकत नाही.
Zero news, it's news impact.